फ्रेंड्स, हाय, मी Shubhangi. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. नमस्कार. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवते माझ्या किचनमधली रेसिपी. तर फ्रेंड्स, सर्वात प्रथम मी उठल्यावर कणिक भिजवून ठेवली, त्याच्यानंतर भाजी कापून ठेवली, त्याच्यानंतर मी कढईत गरम करून ठेवली, त्याच्यानंतर त्यात मी तेल टाकलं आणि तेल गरम होऊन दिल्यावर मी त्यात जिरे मोहरी टाकली. जिरे मोहरी टाकल्यावर जिरे मोहरी तडतडल्यावर मी त्यात हळद टाकली. हळद चांगली फ्राय झाली, त्याच्यानंतर मी त्यात मिरच्या कापून ठेवल्या. त्या मिरच्या मी त्याच्यामध्ये टाकून दिल्या. मिरच्या चांगल्या फ्राय झाल्या, त्याच्यानंतर मी टोमॅटो कापून ठेवला. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला. मिरची आणि टोमॅटो चांगली फ्राय होऊन दिले. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये हळद टाकली. माझा मसाला चमचा छोटा असल्यामुळे ते मी दोन चमचे टाकले, छोटे छोटे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी मीठ टाकली. टोमॅटो मिरची मी चांगली फ्राय होऊन दिल्या. टोमॅटो मिरच्या चांगले फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी कोबी आणि बटाटा कापून ठेवला होता, तो त्यात मी स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये टाकला. आता मी टोमॅटो आता मी कोबी आणि बटाटा चांगला फ्राय करून घेते. तो चांगला मस्त एकजीव करून घेते.
ही मस्त भाजी हलवून मस्त ते सर्व सामान एकजीव करून घेते आणि भाजी शिजण्यासाठी ठेवून देते. आपली भाजी होती तोपर्यंत आपण चपाती बनवून घेऊया. सो फ्रेंड्स, आपला तवा गरम झालेला आहे आणि मी त्यावर चपाती टाकते. चपाती एक साईडने भाजलेली आहे. आता आपण दुसरी पालटी मारूया चपातीला. चपाती मस्त भाजलेली आहे, फुगलेली पण आहे. आता आपण चपातीला काढून घेऊया. तोपर्यंत मी दुसरी चपाती तव्यावर टाकणार आहे.
ती ही चपाती मस्त भाजून घेते. आपल्या दुसऱ्या साईडला भाजी पण शिजते आहे. आपण चपातीला पलटी मारूया. चपाती मस्त खरपूस भाजून झालेली आहे आणि आता तिला आपण काढून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊ. इथे भाजीमध्ये कोथिंबीर नव्हती म्हणून मी कस्तुरी मेथी टाकलेली आहे. कस्तुरी मेथीचा पण मस्त फ्लेवर येतो. मस्त एकजीव करून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा किचनमधला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझ्याकडून काही चुकलं असेल तर माफ करा प्लीज. मी पहिल्यांदाच सुरू करते. चला तर फ्रेंड्स, बाय.